महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेस पहिले चार साखर कार कारखाने उभा राहिले त्याच्यातला हा तेरणा एक आहे, पहिल्या चार मधला. त्याचं वास्तव काय, कोणी उभा केली, उभारणी कोणी केली? पायात चप्पल न घालता घरातल्या भाकरी मिरचू बांधू सगळं केलं. साखर कारखान्याचे छत्तीस हजार सभासद आहेत. तुमच्या तुम्हाला आहेत का माहित एकमेकाला किती सभासद आहे? तुम्ही काय योगदान केलं? मी म्हणतो शंभर रुपयाचा सभासद असेल उभा करतानाचा, त्यावेळच्या तीस चाळीस वर्षापूर्वीच्या शंभर रुपयाची किंमत आज काय? हे जे वास्तू या ठिकाणी उभा आहे हे अर्थकारण सर्वसामान्य शेतकऱ्याचं आहे. ह्याला छत्तीस हजार शेतकऱ्यांनी योगदान दिलं त्यावेळेस उभा राहिला, हा कोणाच्या बापाचा नाही, हे ध्यानात ठेवा. हे मी केलं, हे ह्यानं केलं, अरे तुझ्या काय बापाचं होतं का? छत्तीस हजार शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतामाळावरती स्वतःची बैल विकली, स्वतःचं धान्य विकलं, स्वतःच्या शेतावरती कर्ज काढली आणि एक एक शेअरसाठी तुमच्या दारात लांगार. खोटं बोलाय भटिक पत्रकार असतात, त्यांना आवडत नाही, त्यांचं चालू होतं. आता थोड्या वेळानं चालू होईल टुंग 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 टुंग. काय वाचाळ तानाजी सावंत अशी अशी बोलले. हाय मी वाचाळ आहे, वाचाळ, मी सत्य बोलतो. माझ्या शेतकऱ्याच्या पोटातलं त्यांच्या ओटावर येतं ते बोलू शकत नाही, त्यांचा शब्द मी ह्या माईक मधनं बोलतो. आहे मी वाचाळ, माझ्या जनतेसाठी वाचाळ नाही. लाखो शिव्या झेलण्याची, लाखो दगड झेलण्याची सुद्धा माझी ताकद आहे. माझ्या शेतकऱ्यासाठी काही करायची ताकद आहे, कुणी काही म्हणा, आहे माझी तयारी. आणि म्हणून परत एकदा सांगतो, ह्या छत्तीस हजार शेतकऱ्याचं योगदान आहे. कुणाच्या बापाचा हा साखर कारखाना नाही, आम्ही फक्त माध्यम आहे. पांडुरंगाने आपली सेवा करायला पाठवलं. दोन हजार बावीस पासून हे जे कायदेशीर बाबू चालू होते, जर इथल्या नेते मंडळीच्या पोटात पाप नसतं तर हा साखर कारखाना दोन हजार बावीस ला सुरू झाला असता. दोन हजार बावीस ला सुरू झाला असता. दोन सीझन का वाया गेले? हा खापे असेल, जे काय आमच्या इथल्या तालुका प्रमुख वगैरे सगळे, माझ्या शेतकऱ्यांना गाड्या करा, जरा आपल्या भूमपरांडा वाशीमध्ये फिरवा. पाच वर्ष कंप्लीट आली माझ्या आमदारकीला. या लोकांना या आमदार खासदार मीच केलं होतं, सगळ्यांना माहित आहे, ओपन. मग आज भूमपरांडा वाशीमध्ये दीड हजार कोटीचा निधी येतो, विकास कामं चालेत, रस्ते अगदी गुळगुळीत झाले, तळव्यासारखे रस्ते झाले, पंच्याण्णव टक्के नऊ पंच्याण्णव टक्के रस्ते पूर्ण झाले. ज्या ठिकाणी तीन तीन तास वेळ लागायचा रस्त्यातनं पास व्हायला, आज पंधरा मिनिटात तो रस्ता क्रॉस होतो. पाण्याचं काम अठ्ठ्याण्णव टक्क्यावर आलं. तीस वर्ष सगळ्या इथल्या लोकल नेत्यांनी <clears throat> election आले की फ्लेक्सवरती कॅनॉल दाखवायचा, पाणी दाखवायचं, त्या फ्लेक्सला नारळ फोडायचा, आलं पाणी तुम्ही त्याला मतदान द्यायचं, झाला विषय. पुन्हा पाच वर्ष कोणी बघ. दूध संघाचं काय, <clears throat> शेतकरी बांधव म्हणून तुम्ही हे विचारलं पाहिजे तुमच्या नेत्यांना फिरताना, दूध संघाची अवस्था काय. आज शेतीला पूरक उद्योगधंदा म्हणलं तर आपण दूध शेती बघतो. प्रत्येकाच्या आज दावणीला दोन दोन चार चार जर्शी आणि आपली दोन दोन बैल असतात सर्वसामान्य शेतकरीला. दहा दिवसानं पगार येतो दुधाचा, त्याच्यावर आपलं मीठ मारची पाणी सगळं चालतं, रोजगार चालतो. मग ह्याचा विषय काय? कोणी बसवला दूध धंदा? कुठे गेला तुमचं दूध डेअरी? कुठे गेला दूध संघ? त्याच पद्धतीचं जिल्हा मध्यवर्ती बँक, काय झालं जिल्हा मध्यवर्तीचं बँक? <clears throat> व्हेंटिलेटरवर बँक आहे, धाकधूक चालू आहे. मला सांगा, तुम्ही आज साठीच्या पुढचे बरेचसे आहेत, पस्तीसशेच्या पुढचे बरेचसे आहेत. तुमच्या कुटुंबात मी वरडायचं माझा बाप मारला, हे ना वरडायचं माझं काही संबंध नाही, मी एवढं उभा केलं, ह्यानं मातीत घातलं, एकाच लायकीचे सगळे. अरे तुमच्या घरातलं भांडण, तुमच्या घरातलं भांडण माझ्या शेतकऱ्याचे संसार तुम्ही रस्त्यावर का आणायला लागले? हे घरगुती भांडण आहे. तुमचं घरगुती भांडण माझ्या सर्व शेतकऱ्याला देशोधडीला लावलं तुम्ही. हे किती दिवस? एक वर्ष.
कमीत कमी साडेतीनशे ते चारशे टीएमसी पाणी समुद्राला सोड. हे वास्तव आहे. जरा अभ्यास करत चालला, अभ्यासू वृत्ती असली पाहिजे शेतकऱ्याची सुद्धा. मग आज हे माझ्या हक्काचं पाणी, आज जर दोन हजार एकोणीस ला ठाकरेच्या मंत्रिमंडळात हा तानाजी सावंत असता तर दोन हजार बावीस ला या उजनीच्या पाण्यानं माझ्या शेतकऱ्यांना बांधावरती दार धरली असती. हे वास्तव आहे. पण नाही झालं, फक्त राजकारण. शेतकरी हमेशा फाटक्या चपलत दिसला पाहिजे. मोडक्या गाडीत गाडीला वंगण करायला पैसा नाही झाला. त्याची देण्याचं काम कोणी महाराष्ट्राला केलं असेल तरी महायुतीने केलं. तुम्ही बघितलं असेल, आज माझी लाडकी बहीण योजना आहे, एक रुपयाची पीक विमा योजना आहे, आज दवाखान्याचं जाळ, आज मेडिकलचा हब हे धाराशिव जिल्हा होत आहे. आज जवळपास पाचशे सातशे बेडचा हॉस्पिटल ह्या ठिकाणी झालं, मेडिकल कॉलेज ह्या ठिकाणी झालं. त्याच्यानंतर दीड लाखाची आपली आरोग्याची योजना पाच लाखाची झाली आणि साडेसात हॉर्सपॉवरचं मागचंही बिल माफ, पुढची सगळी बिल माफ. त्या ठिकाणी काल बिल आम्ही कॅबिनेटमध्ये बघितली, साडेसात हॉर्सपॉवरचं पुढचं कुठलंही बिल माझ्या शेतकऱ्याला त्याच्या खिशातनं भरावं लागणार नाही. सांगितलं, अधिकारी हतबल झाले, नाही म्हणे आम्हाला ते मान्य नाही. अरे का मान्य नाही? अरे करावंच लाग, अख्खा महाराष्ट्र दरवाजे बसून घेतोय, पाणी अडवायला लागलाय, तुम्हाला ते मान्य नाही, कारण काय ह्याच्या मागचं हे कळलं पाहिजे. शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला पाहिजे मुळात, हे फायबर ते दरवाजे आपण का बसवून घेत नाही? लोखंडीच पाहिजे कशासाठी? म्हणजे लोखंडी दरवाजे तयार करणारी कॉन्ट्रॅक्टरची टीम तुमचीच, दरवाजे बसलं नारळ फोडायला तुम्ही, आणि पाणी भरायच्या अगोदर दरवाजे चोरून नेणारे टीम तुमचीच. हे काय? पुन्हा शेतकरी नागडा, पुन्हा दरवाजे, पुन्हा ते लोखंडी पाहिजे, पुन्हा अरे किती दिवस हे चक्र बस करा, जनतेला फसवायचं. आणि म्हणून ती सोशिकता ह्या जनतेत आहे ती मोडून काढा कुठंतरी.
छत्रपतीच्या अवलादीचे जर आपण असू, पेटून उठा. आज कुठलाही नेता तुमच्यामध्ये फिरत असेल त्याच्या कॉलरला धरून विचारायची हिंमत झाली पाहिजे. माझ्या विकासाचं काय, माझ्या गावच्या रस्त्याचं काय, पंचवीस पंधराचं काय, बंधाऱ्याचं काय, लाईटचं काय, माझ्या शेतीमालाच्या भावाचं काय, विचारलं पाहिजे. हे न विचारता माझी दोन रुपयाची प्रॉपर्टी चार रुपयाची होती, चार रुपयाची इस्टेट दहा रुपयाची होती, दहा रुपयाची शंभर रुपयाची होती नेत्यांची, आणि माझा शेतकरी प्रत्येक वर्ष एकरभर विकतोय. त्याच गोष्टीची चर्चा व्हायला पाहिजे, विकासाची चर्चा व्हायला पाहिजे. आणि विकास म्हणून मी आज हा तेरणा परिवाराचा मेळावा ठेवलेला आहे. विकास बघायचा असेल भूमपरंडावासीला बघा, चुकला असेल सूचना करा, दुरुस्त करू. दीड हजार कोटीचा निधी महाराष्ट्रातल्या कुठल्या तालुक्यात आला, मतदारसंघात आला, ह्याची बी माहिती घ्या. आणि म्हणून जर विकास करायचा असेल तर पक्षाची ध्येय धोरणं, पक्षाला मानणारा माणूस आणि त्याप्रमाणे निधी खेचून आणणारा माणूस, निधी खेचून आणणारा दबंग नेता आपला असला पाहिजे. चिरीमिरी तिथं गुंतवून हप्ता गोळा करणारा दहा टक्के, दोन टक्के, आठ टक्के हे बंद करा, त्याला जाब विचारा. आणि म्हणून परत परत सांगतो, माझ्या शेतकऱ्यानं सजग झालं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे आणि आवाज उठवण्याची हिंमत ती तुमच्यात आली पाहिजे. तुमच्या केसाला धक्का तानाजीच्या मनगटात न्याट असेल तर दुसरे उद्योगधंदे उभा करा, त्याच्यातनं लेकरं बाळं फिरवा गाडीतनं, शेतकऱ्याच्या रक्ताच्या जीवावरती नका फिरवू तुम्ही तुमची पूर्वा. ही साधं गणित आहे. त्यालाही त्याचे लेकरं बाळ आहे, त्यालाही त्याचा संसार आहे. मग हे का होत नाही ते आपण करून दाखवायचं. आज शपथ घेऊ आपण, माझी लेकरं बाळं माझ्या शेतकऱ्यांची गाडीतनं फिरली पाहिजे, माझ्या शेतकऱ्याच्या दारापुढं माझी गाडी लागली पाहिजे, माझ्या शेतकऱ्याचा बंगला असला पाहिजे, माझ्या शेतकऱ्यांच्या पोराचे सुद्धा उद्योग धंदे असले पाहिजे, तो फक्त रोजगारी असता कामा नये. हे आपण तयार करू. काय होत नाही त्याला बुद्धी लागते. गुडघ्यात ठेवून काहीतरी बरळायचं, भावनिक करायचं, मतं मागायची. आणि ह्याच्यातला पुढचा मुद्दा सांगतो. झालं, लोकसभा संपली, तुम्हाला वाटलं त्या पद्धतीने आपण आपला खासदार निवडून दिला तुम्ही, पुन्हा मोदींचं सरकार आलं देशामध्ये, आता पुणे मुंबई सारख्या ठिकाणी माझा शेतकरी जात असेल लेकरा बाळाकडे कधीतरी, लोकलनं फिरतो, मेट्रोनं फिरतो, हायवेनं जातो. या योजना कशा असतात? आज पाच पाच दहा दहा वीस वीस हजार कोटीच्या योजना आहेत या. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, महाराष्ट्र शासन स्वतःच्या तिजोरीतनं या योजना नाही चालू शकत, हे ध्यानात घ्या. ह्या योजना केंद्राकडे जातात, त्याचा डीपीआर करून, प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करून त्याच्यातला साठ टक्के वाटा त्याच्यातला साठ टक्के वाटा हा केंद्र सरकार देतं. महाराष्ट्र शासन स्वतःच्या तिजोरीतनं चाळीस टक्के वाटा देतं. शंभर रुपये एखाद्या प्रोजेक्टची किंमत असेल, साठ रुपये केंद्र शासन, चाळीस रुपये महाराष्ट्र शासन, शंभर रुपये मध्ये तो प्रोजेक्ट पूर्ण होतो.
मला आज पन्नास हजार कोटी महाराष्ट्रामध्ये पाहिजे. आठ दिवसाच्या आत महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीमध्ये केंद्र शासन पन्नास हजार कोटी पाठवतं. जर आपण येत्या विधानसभेला केंद्राच्या विचाराच्या विरोधातलं जर शासन ह्या ठिकाणी बसवलं, मग हे चाललेलं प्रोजेक्ट कोळगावमध्ये पाणी याचं अठ्ठ्याण्णव टक्के काम पूर्ण झाले, जवळ दीड एक हजार कोटीचं राहिले काम, पाणी येतंय आपल्यातलं. आज ग्रीड सिस्टम आहे, रेल्वेचं उद्घाटन केले, रेल्वेचं काम अर्धवट आहे, हायवेचं काम चालले, सुरत महामार्ग चाललेला आहे, सगळे एक्सप्रेस वे सुरू झालेले आहेत, पुणे मुंबई मोठमोठ्या शहरांनी आज मेट्रो चाललेले आहेत. ही सगळी कामं केंद्राच्या सहकार्याशिवाय होत नाहीत, त्यांच्या सहकार्याने ही कामं चालली आहेत. आणि जर दुर्दैवानं परत महाराष्ट्रानं जर केंद्राच्या विचाराचं सरकार निवडून नाही दिलं, मला वाटतं महाराष्ट्र पुन्हा दहा ते पंधरा वर्ष मागे गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझी महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, माझी महाराष्ट्रातली जनता पुरोगामी आहे, कारण महाराष्ट्रात जे घडतं ते संपूर्ण देशामध्ये घडतं, महाराष्ट्राचं अनु अनुकरण संपूर्ण देश करत असतो. आणि म्हणून ह्या वेळेस आपल्याला केंद्राच्या विचाराचं शासन, कारण केंद्राची भूमिका काही असेल तर महाराष्ट्राची भूमिका सर्व धर्म समभाव, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे मानांकन दिले आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांनी जो महाराष्ट्राला आदर्शवाद दिलेला आहे, त्या आदर्शवादाला मोडीत काढून इथला एकही नागरिक चालत नाही. चारशे वर्षाची परंपरा आहे. आणि म्हणून परत एकदा मी आजच्या या आपल्या तेरणा परिवाराच्या मेळाव्यातनं आपल्याला आव्हान करतो की परत एकदा आता विधानसभा लागेल, त्या ठिकाणी धनुष्यबाणावरती उमेदवार आमचे उभा असतील किंवा कमळावरती उभा असतील, या ठिकाणी आपल्याला आज प्रचंड मताने त्या उमेदवाराला निवडून द्यायचा आहे. कारण केंद्राचे हात बळकट करायचे असतील, महाराष्ट्रामध्ये विकास आणायचा असेल तर आपल्याला एकनाथभाई शिंदे, आमचे देवेंद्रजीभाई फडणवीस आणि अजितदादा यांच्या मागं खंबीरपणे उभा राहावं लागेल. विचाराचाच उमेदवार आपल्याला निवडून आणावा लागेल. आता राहिला विषय एकदा सांगतो, जो चुकीचा मेसेज पास केलेला आहे, भैरवनाथ शुगर वर्क्स हा कारखाना विकत घेणार आहे. मागच्या महिन्यापूर्वी दिलीप वळसे पाटील सहकार मंत्री महाराष्ट्र राज्याचे यांची एक समिती झाली आणि बँकेनं काही पत्र दिली की ही बँक जर तुम्हाला वरती काढायची असेल, जर जे ज्या ज्या सहकारी संस्थांना, सहकारी कारखान्यांना जे कर्ज दिलेले आहेत त्याची वसुली करायची असेल तर तुम्हाला ते युनिट विकावे लागतील. आणि म्हणून ठेवून मी एक पत्र दिलं होतं की ह्याचा कुणीही विकू शकत नाही, कारण भैरवनाथचा पंचवीस वर्षाचा करार या तेरणेचा झालेला आहे, रजिस्टर अग्रीमेंट झालेला आहे. हा शेतकऱ्यांच्या मालकीचा आहे, शेतकऱ्यांच्या मालकीचाच राहणार. पंचवीस वर्षानंतर माझा इथला सभासद, त्याचे पुढची पिढी हा त्यांच्या मालकीचाच कारखाना असणार. हा तुळजा भवानीला स्मरून तिची शपथ घेऊन परत एकदा सांगतो. मागच्या वेळेस आपण सांगितलं होतं मुळी टाकल्यावर आसपासचे कारखाने जे भाव देतील त्या सगळ्यांपेक्षा पंचवीस रुपये आपला भाव जास्त असेल. मला वाटतं छत्रपतींच्या आशीर्वादानं, आई तुळजा भवानीच्या आशीर्वादानं मी तो शब्द पाळू शकलेलो आहे. काय त्याच्यात अडचण आहे कोणाला? अठ्ठावीसशे पंचवीस रुपये भाव मिळाला की नाही? ज्याने मिळाला त्याने हातवार करावा, अठ्ठावीसशे पंचवीस रुपये. आणि म्हणून आज तुमच्या साक्षीनं परत एकदा घोषणा करतो, परत एकदा ह्या भागात जे जे आसपासच्या सहकार कारखाने शंभर किलोमीटरच्या मध्ये असतील त्यांचा जो भाव असेल त्यापेक्षा एक्कावन्न रुपये ह्या वेळेस मी तुम्हाला जास्त देणार.
जो भाव देईल एक्कावन्न रुपये, मागच्या वेळेस किती सांगितलं होतं? पंचवीस. मिळाला की नाही? मिळाला. ह्या वेळेस एक्कावन्न रुपये देणार. मागच्या वेळेस कारखान्यामध्ये अडचणी होत्या, काय खेळ खंडोबा ह्याने करून ठेवलं होतं माहीतच नव्हतं. प्रत्येक गोष्ट चालू बंद चालू बंद चालू बंद. ह्या वेळेस हा कारखाना कमीत कमी सुरुवात आहे सहा हजार टनानं ह्या वर्षी चालणार. पुढच्या वर्षी हा तेरणा तुमच्या आशीर्वादानं पंधरा हजार टनाच्या पूर्ण चालणार हा शब्द देतो. आज माझ्या शेतकऱ्याला, माझ्या शेतकरी बंधूंना, आसपासच्या परिसरातील सर्व शेतकऱ्यांना शंभर किलोमीटरच्या कुणाच्याही दारात माझा ऊस घ्या म्हणून जाऊन उभा राहायची गरज नाही, हे तुम्हाला मी आज आश्वासित करतो. कारण आज यंत्रणा माझ्या शेतकऱ्याची असेल, ऊस तोडीची यंत्रणा माझ्या शेतकरीचा असेल, ऊस माझ्या शेतकऱ्याचा असेल आणि भाव माझा शेतकरी जो सांगेल तोच असेल, ही आज तुमच्या साक्षीने घोषणा करतो आणि संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. कोणीही जायचं नाही. राष्ट्रगीत जनगण करून आपण कार्यक्रम संपवणार आहात. आपल्याला राष्ट्रगीताचा सन्मान ठेवायचा आहे. माझ्या सहकारी निवेदिता निवेदिका भगिनी ऐश्वर्या हेवारे यांना विनंती करतो की आभार प्रदर्शनाची घोषणा करावी, त्यानंतर राष्ट्रगीत होईल.
कृपया ॲडव्होकेट धनंजय धाबेकर सर आपण आभार प्रदर्शन सादर करावं.